नमस्कार. महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि माजी नगरसेवक असतील किंवा भावी नगरसेवक असतील, हे मोठमोठ्या नेत्यांची लुत्रेगिरी करताना दिसत आहेत. काल परवाच मी एक व्हिडिओ टाकला होता की हेमंत रासने राज्याचे मुख्यमंत्री बनावेत आणि तसं जर घडलं तर दगडूशेठ गणपतीला मी 11 नारळांचं तोरण चढवीन आणि आयुष्यभर गळ्यामध्ये बोर्ड घालून फिरीन की दगडूशेठ गणपती नवसाला पावतो. हा व्हिडिओ मी जेव्हा पोस्ट केला तर त्या व्हिडिओच्या खाली एक खूप महान व्यक्ती आहे भारतीय जनता पार्टीची, नगरसेवक आहेत धनंजय जाधव. धनंजय जाधव हे खूप म्हणजे पुणे भारतीय जनता पार्टीचे ते प्रवक्ते पण आहेत. त्यांनी काय कमेंट केली आहे, पहिले ती कमेंट वाचा. या कमेंटमध्ये ते असं लिहित आहेत, दुसऱ्या पॅराग्राफमध्ये आहे, दुसऱ्या धार्मिक स्थळांची अशीच 10 दिवसात व्हिडिओ बनवून अशीच व्हायरल करावी, म्हणजे ते पावतात आणि दगडूशेठ गणपती पावत नाही हे सिद्ध होईल. खरं तर दगडूशेठ गणपती पावत नाही आणि दुसरे धर्मस्थळं पावतात असं मी कुठलंही भाष्य त्या व्हिडिओमध्ये खरं तर धनंजय जाधव मी केलेलं नव्हतं. पण आता तुम्ही जर म्हणताच आहे की दुसरी धार्मिक स्थळं पावतात का आणि दगडूशेठ गणपती पावत नाही का, तर आता मी हे तुम्हाला सिद्धही करून दाखवतो. बघा, पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये लोक मुंबईमध्ये लालबागच्या राजाला जातात, पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीला पावतात, पण लालबागचा राजा आणि दगडूशेठ गणपतीपेक्षाही सर्वात जास्त पावणारा गणपती पुण्यामध्ये मी शोधून काढला आहे. आता तो गणपती कुठला, तर कोथरूडमध्ये असलेला मुरलीधरजी मोहोळ साहेबांचा साई गणेश मंडळ, या मंडळाचा गणपती हा नवसाला पावतो. आता ते कशावरनं, तर मुरलीधरजी मोहोळ काही वर्षांपूर्वी अक्षरशः त्यांच्या वडिलांच्या ऊसाच्या गुऱ्हाळामध्ये काम करायचे. एवढ्या गरिबीमध्ये काम करणारा मुरलीधरजी मोहोळ साहेब आज कोट्यवधी रुपयाचे मालक झालेत. एवढंच नाही तर ते नगरसेवकच नाही झाले तर महापौर झाले, पुण्याचे खासदारच नाही तर अक्षरशः केंद्रीय मंत्री झाले. तर साई गणेश मंडळाचा गणपती हा एवढ्या प्रचंड प्रमाणात पावत असेल तर लोक का लालबागच्या राजाला गर्दी करतायत, का श्रीमंत दगडूशेठ गणपतीला गर्दी करतायत? खरं तर मुरलीधर मोहोळांचा जो गणपती आहे त्याला लोकांनी जाऊन नवस म्हणावं आणि तो गणपती पावेल असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. तर धनंजयजी जाधव याच्यावर तुमचं काय मत आहे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, या व्यतिरिक्त तुम्ही म्हटलात की दगडूशेठ गणपती पावत नाही तर दुसऱ्या धर्मस्थळांना तुम्ही नवस बोला, तर धनंजयजी जाधव आता तुमच्यासाठी खरंच खूप चांगलं नवस म्हणणार आहे. पण हे नवस मी म्हणायच्या आधी मी एक भाकीत करतो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धनंजयजी जाधव तुम्हाला भारतीय जनता पार्टी निवडणुकीसाठी तिकीट देणार नाही आणि तिकीट जरी दिलं तरी जनता तुम्हाला निवडून देणार नाही, हे Santosh Pandit आज भाकीत करतो. आणि आज ह्या भाकितानंतर Santosh Pandit तुमच्यासाठी, बरं का, धनंजयजी जाधव फक्त तुमच्यासाठी आज एक दुसऱ्या धर्मस्थळाला मी आज एक मन्नत मागतो. मुस्लिम धर्मियांच्या अल्लाला माझी एक मन्नत आहे.
धनंजयजी जाधव यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं तिकीट मिळावं आणि जनतेने त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, असं मुस्लिम धर्मियांच्या अल्लाला माझी मन्नत आहे.